जी आहे आणि जी काही चूक आहे ती मी मान्य केली ना.
अं, जो सोयाबीनचा बेल्ट आहे, उत्पादक उत्पादन क्षेत्र आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, त्या जवळपास सगळ्याच भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे.
हो.
सोयाबीन सोयाबीनचं उत्पादनच तेवढं निघणार नाही. अशा परिस्थितीत जर सरकार भाव वाढवून देत असेल आणि जेव्हा भरघोस पीक असताना भाव देत नसेल, ही सरकारची भूमिका दुटप्पी वाटत नाही का आपल्याला?
नाही नाही मूळ मुद्दा काय आहे, पाऊस पडला आता आणि तुम्ही जर अभ्यास केला, पाऊस पडला म्हणजे नुकसान झालं आणि सोयाबीनचं उत्पादन घटलंच असं नसतं. दोन्ही दोन तीन वेगवेगळे त्याच्यात प्रकार असतात. आता सोयाबीनचं यावर्षी उत्पादन जे आहे ते विक्रमी राहील, सर्वसाधारण राहील का कमी राहील याचा प्रामाणिकपणे अंदाज कोणाकडे शंभर टक्के नाही आहे, हे वास्तव आहे. आणि जे काही आपण एम एस पी केलेली आहे, आधारभूत जी किंमत आहे ती तर आधीच ठरलेली आहे. माझं म्हणणं काय होतं की त्याच्या पलीकडे, आणि मी मी हे जे बोललो ते तीन सप्टेंबरला बोललोय, आपल्यापैकी अनेकांना प्रेस नोटी दिली होती तेव्हा, त्यामुळे पाच हजारच्या वर न्यायचं ही जी स्ट्रॅटेजी आहे आणि जी काही चूक आहे ती मी मान्य केली ना, सरकार म्हणून मान्य झाली चूक की रेट जो आहे तो व्यवस्थित ठेवण्यासाठी जे काही टॅक्सेशनचे नियम आहेत ते योग्य वेळेस योग्य पद्धतीने अंमलात आणले गेले नाही, ही आमची चूकही मान्यच केली आम्ही. त्यामुळे आपण याचा वेगळा अर्थ न घेता शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं आणि झालेली चूक सुधारणं या अनुषंगाने घेतलं तर बरं होईल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.